त्याच्या अकाउंटवर जर पैसे आले नाही तर माझ्या एवढा वाईट कोणी नाही. इकडं ऐका ना, शेतकऱ्याचे दुश्मन आहेत का तुम्ही? शेतकऱ्यांना जर चार पैसे भेटत असतील, नुकसान झालंय आपलं, त्या पद्धतीनं सगळं बघितलंय आणि तुम्ही सरळ सरळ चुकीचा अहवाल दिला.
नाही सर, आपण तर ऑन the contrary 25% advance द्या म्हणून नोटिफिकेशन काढलं आणि
अहो, कुठं काय काय केलं तुम्ही सांगा ना मला. सगळं खालीच झालं ना, काही त्याचं आउटपुट निघलंय का?
सर त्याचं जिल्हा विकास.
ते बाकीचं तर सोडून द्या. दिल्लीला मिटिंग घेतली, खासदार साहेब गेले, खासदार साहेबांनी सीएम साहेबांना बोलले, खासदार साहेब धनंजय मुंडे साहेबांना बोलले, मी त्यांच्यासोबत गेलो.
माईक आहे का? छोटं माईक
त्याच्यानंतर दिल्लीला साहेबांनी मिटिंग घेतली, हे सगळं झालं, संपलं का?
नाही, मला बिना माईकचं घ्यावं लागणार आहे.
तुझ्याकडे माईक आहे का?
सगळ्या शेतकऱ्याची राख रांगोळ झाली, ही तुम्हाला सगळी कल्पना आहे.
कॉलर माईक नाही, कॉलर माईक नाही आहे.
पण आता ज्या शेतकऱ्यांनी तक्रार दाखल केली, मला वाटते त्या शेतकऱ्याला 4 दिवसाच्या आत जर न्याय भेटला नाही, त्याच्या अकाउंटवर जर पैसे आले नाही तर माझ्या एवढा वाईट कोणी नाही.
साहेब, कृषी विभागामध्ये आपण आक्रमक झाला शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरती, काय विषय होता आणि काय?
तुम्हाला सांगतो की वारंवार या ठिकाणचे कृषी जिल्हा अध्यक्ष असतील, कलेक्टर असतील, या लोकांना वारंवार बोलून सुद्धा तुम्हाला सांगतो की यांच्या डोळ्यावरची झापडी उघडत नाही. सर्व शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडण्याचं काम मला वाटते की इथलच्या ह्या कृषी जिल्हा अध्यक्षाने केलेलं आहे. याला वारंवार सांगूनही कलेक्टरला बोलल्याच्या नंतर कलेक्टर साहेबांनी सांगितले की यांनी चुकीचा अहवाल दिला आहे, त्याच्यामुळे शेतकरी आज तुम्हाला सांगतो की वंचित आहेत. चुकीची फील्ड केली. आज या ठिकाणी आम्ही एवढंच सांगायसाठी त्यांना आलोय की ज्या माझ्या शेतकरी बांधवांनी तक्रार केली, हे असे मला वाटते की हिंगोली जिल्ह्यामध्ये 2 लाख शेतकरी आहेत. त्या 2 लाख शेतकऱ्यांनी जी तक्रार केलेली आहे त्या शेतकऱ्यांना न्याय भेटला पाहिजेत. 4 दिवसाच्या आत जर मला वाटते शेतकऱ्याच्या खात्यावरती जर पैसे टाकले नाही तर तुम्हाला सांगतो हे कृषी जे ऑफिस आहे, मला वाटते की या पद्धतीनं हा संतोष बांगर शिवसेनेच्या पद्धतीनं या ठिकाणी आक्रमक झाल्याशिवाय राहणार नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.